काल या ठिकाणी आमचे सहकारी, ज्यांना आम्ही आमचं मार्गदर्शक मानत होतो, असे आमचे सहकारी मित्र माननीय किरणराजजी घाडगे यांनी काल भावनेच्या भरात म्हणा किंवा यांच्या अकलेच्या तारे तोडताना म्हणा, काल काही वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी काल केलेले की माननीय आमदार साहेबांच्यात हिंमत असेल, आमदार साहेबांचं असं असेल तर त्यांनी अमुक अमुक करून दाखवावं, आमसभा घेऊन दाखवावी, अशातले एक वक्तव्य त्यांनी काल केलेले. त्याचा निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही तुमच्या सर्व माध्यमांच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. मुळामध्ये जो व्यक्ती नगरपालिकेच्या निवडणुकीला स्वतःच्या वार्डातून, जिथं चार हजार साडेचार हजार मतदान असतं, त्या वार्डातून तुम्ही निवडून येऊ शकत नाही, आणि जो व्यक्ती दोन तालुक्याच्या मतदारसंघातून घासून हजार ठासून निवडून येत आहेत, एवढं मोठं धाडस त्या व्यक्तीने केलंय, त्या व्यक्तीवर तुम्ही टीका करताना थोडं तरी विचार करायला हवा होता. केवळ त्यांना विरोध, त्यांचं वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व आमदार साहेबांचे समर्थक म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. दोन तीन दिवसापूर्वी दोन चार दिवसापूर्वी आपल्या पंढरपूर शहरामध्येच पंचायत समितीमध्ये या ठिकाणी चार आमदार मिळून दोन्ही तिन्ही तालुक्याची आमसभा या ठिकाणी झाली. त्या आमसभेमध्ये जर पंढरपूर शहरातले प्रश्न जर उपस्थित झाले नसतील, मग त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सर्व पंढरपूर शहरातील अधिकाऱ्यांना खडसावलेलं आहे, कामं पेंडिंग आहेत म्हणून किंवा काही लोकांच्या अडचणी आहेत म्हणून, त्यामध्ये सी ओ असतील, आरोग्य विभागाचे असतील, सिव्हिलचे असतील, सर्व अधिकाऱ्यांना खडसावले. जर त्या दिवशी नागरिकांचे प्रश्न तिथं ऐकून घेतले असतील, त्याच्यावर तोडगा निघाला असेल, तर चालूला सेपरेट नगरपालिकेची आमसभा घेण्यात मला तर वाटत नाही की आमदार साहेबांना गरज आहे. आणि जरी गरज भासत असेल तर भविष्यात निश्चित आमदार साहेबांना आम्ही चर्चा करून नागरिकांच्या प्रश्नासाठी आम्ही पंढरपुरात आमसभा घेण्याचा प्रयत्न करू.
तेरा काय उत्तर असणार समर्थकांचा?
म्हणजे स्वतः परिचारकांचा सवाल आहे का त्यांच्या समर्थकांचा? मग मी एक समर्थक म्हणून पण सांगतो, कसं असतंय, नुसत्या हां समर्थकांनीच बोलल्यानं म्हणजे ग्रामीण काय म्हणतात ना, सामान्य नागरिक बोलतील असं नाही आहे.
समर्थक कोण आहे त्यांना विचारा तुम्ही. काय नाही.
कारण ज्यांचे प्रश्न होते ते सामान्य नागरिक होते, त्यांना माहिती आहे ना आमचे प्रश्न सुटलेत न सुटलेत, मध्येच अडकलेत. त्यामुळं समर्थकांनी बोलून करून विषय होत नसतो. डायरेक्ट आमसभेचा अर्थच असा आहे की सामान्य नागरिक ते डायरेक्ट लोकप्रतिनिधी, त्यामुळे यात समर्थकांचा विषयच येत नाही. त्यांनी आपले प्रश्न लोकप्रतिनिधीमध्ये पोहोचवलेत आणि त्याचं उत्तर त्यांना त्या टायमाला मिळालेलं आहे.
काय?
नाही आता अधिकारी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.